वांगणसुळे येथे 3 महिन्यांपासून वीज पुरवठा खंडित, वीज चालू करण्यासाठी नागरिकांची धडपड. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील वांगणसुळे येथे ओळीतील टाकीच्या परिसरातील विद्युत खांब पोल वाकून गेल्यामुळे 3 महिन्यांपासून वीज पुरवठा खंडित झाला होता. वीज खंडित होऊन सुद्धा महावितरण कर्मचारी दुर्लक्ष करीत असल्याने गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्गांनी पुढाकार घेऊन दिनांक 8 रोजी गावकऱ्यांच्या सहकार्याने पोलखोल दुरुस्ती करून वीज सुरू करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. वांगणसुळे येथे गावच्या अवतीभोवती जंगल असल्याने रात्री बेरात्री घराबाहेर निघण्यासाठी भीती वाटत होती. त्यामुळे आम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. पिठाच्या गिरण्या बंद असल्याने आम्हाला भात डाळ खावे लागले. मोबाईल फोन, बॅटरी, TV संच बंद असल्याने करमणूक काहीच नव्हते. हेच का आमचे अच्छे दिन असं म्हणायची वेळ आली आहे. यावेळी गावातील समाजसेवक योगेश भुसारे यांच्या पुढाकाराने व ग्रामस्थांच्या वतीने टँकर आणून वाकलेला खांब सरळ करून उभे करून वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम सुरू आहे. यावेळी रमेश धूम, मोतीराम धूम, मोहन चौधरी, योगेश भुसारे आदी ग्रामस्थ नागरिकांच्या वतीने काम करण्याचे प्रयत्न सुरू आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.